Ladki Bahin योजनेबाबतचा अपप्रचार थांबवावा. Mahayuti ने या संदर्भातील अपप्रचार हा समोर आणलाय. योजनेच्या लाभार्थ्यांबाबत मुद्दामहून खोट्या बातम्या ह्या दिल्या जात आहेत अशी माहिती समोर आलेली आहे. शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत यांनी या संदर्भात दावा केलाय. तर मविआकडून या संदर्भातील खोटी बातमी, या योजनेसंदर्भातील खोटी बातमी, खोटा प्रचार हा केला जातोय असा दावा शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत यांनी केलाय.
जनतेला मी आवाहन करेन, खास करून या महाराष्ट्र राज्यातील महिलांना माझं हात जोडून आवाहन आहे की या महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जे काही खोट्या गोष्टी सांगितल्या जात आहेत त्या फक्त आणि फक्त सत्तेच्या लालसेपोटी पसरविल्या जात आहेत आणि यामध्ये जनतेचं, खास करून महिलांचं नुकसान होणार आहे. तेव्हा महिलांनी जागरूक राहावं. ही जी काही योजना आहे ही 31 ऑगस्ट पर्यंत सुरू राहणार आहे आणि जुलैपासून त्याचं बेनिफिट सर्वांना मिळणार आहे. तेव्हा कुणीही कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये.